सर, आपण इथं किती दिवसापासून उपोषणाला बसलात?
कालपासून.
आपलं नाव काय?
संजय ज्ञानेश्वर गोरेकर.
गाव?
गाव माळुंगे कडोळ, आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा.
तुम्ही या ठिकाणी तुमचं उपोषण बसायचं कारण काय?
कारण आमच्याकडं असणारं अतुल स्टोन क्रेशर माळुंगे कडोळ गावामध्ये गेले 25 वर्षापासून त्या ठिकाणी आहे. आम्ही 15-20 वर्षापासून या ठिकाणी लढा देत आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलो, तहसीलदार, प्रांत, सर्कल सगळ्यांकडे गेलो, परंतु आम्हाला कोणी या संदर्भामध्ये न्याय दिला नाही. आमची जमीन त्याच्या लगतच आहे, त्या ठिकाणी वस्ती आहे, आमचं समाज मंदिर आहे. प्रत्येक ठिकाणी या स्टोन क्रेशरमुळं आम्हाला धोका संभवते. आमच्या घरांना तडे गेले, मंदिराला तडे गेले, शेतीचं या ठिकाणी अतोनात नुकसान होते. प्रशासनाने याची दखल घेतली नाही. पण माझी या संदर्भामध्ये विनंती आहे की प्रशासनाने संबंधित जे क्रेशर आहे त्या क्रेशरवर कठोरात कठोर कारवाई करून आम्हाला योग्य तो न्याय देऊन आम्हाला त्याच्यातून मुक्त करावं, अशी मी आपल्याकडे या संदर्भामध्ये विनंती करतो.
आपण इथे लिहिलं आहे, 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आत्मक्लेश आत्महत्या आपण करणार आहेत. तर नाहीच आपल्या मागण्या मान्य झाल्या तर आपला पुढचा निर्णय काय असणार आहे?
आम्ही राज्यातल्या बहुतेक स्टोन क्रशरची अवस्था अशीच होती, अशीच आहे. मग आम्हाला पुणे जिल्ह्यातल्या काही स्टोन तर असं पाहायला मिळालं की नुकसानकारक आहे, त्याच्यामुळे खूप उपोषण.